आज कृष्णा विश्वविद्यापीठाच्या वतीनं दिव्यांग बांधवांसाठी मोफत साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या मतदारसंघामध्ये जेवढे दिव्यांग बांधव आहेत यांचा सर्वे कृष्णा विश्वविद्यापीठाच्या कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे ज्यांना व्हीलचेअर पाहिजे त्यांना व्हीलचेअर, ज्यांना जयपूर फूटची गरज आहे त्यांना जयपूर फूट, ज्यांना कृत्रिम हाताची गरज आहे त्यांना कृत्रिम हात, ज्यांना शूजची गरज आहे वेगळ्या प्रकारचे त्यांना शूज, असे वेगवेगळे उपकरणं त्यांना देऊन त्यांना त्यांचं जीवन सुखमय जगता यावं याच्यासाठीचा प्रयत्न हा कृष्णा विश्वविद्यापीठाचा आहे. अत्यंत चांगला प्रतिसाद या संबंध कार्यक्रमाला मिळालेला आहे आणि दिव्यांग बांधवांना एक चांगलं जीवन जगण्याची संधी देण्याचा हा एक प्रयत्न आहे.
म्हणजे गेले पंच्याहत्तर वर्षाचा बॅकलॉग भरून काढलाय, एवढं लक्षात घ्या. आणि ज्या वेळेला आपला प्रतिनिधी विधानसभेवर जाईल त्यावेळेला काय रामभाऊ पडणार नाही. म्हणजे त्यानंतर रामभाऊ सुद्धा मुलगी एंट्री लायकी हसी स्वप्न मध्येच राहणार आहे. म्हणजे जे स्वप्नात येईल ते होईल. वक्ती सांगून घ्या, इतकं काम आपला प्रतिनिधी जर चांगला असला तर करू शकतो, हे आता कृतीत दाखवून दिलं. अनेक लोक म्हणतात नुसते फलक लावतात, काम होणार नाही. आणि आता काम चालू झाल्यावर याच्यातली सगळी कामं आता चालू केली, नुसतं भूमिपूजन केलं नाही, चालूही झाली. आता तोंडात तुमचं चालू शकतो आता बघू. लोकांना काय आहे, दिशाभूल करायची, फसवायचं, ज्याच्यावर राजकारण वीस वर्ष चाललं असंच चाललं. गेल्या दहा वर्षामध्ये बघा प्रतिनिधीकडनं काय झालंय आमच्या, झालंय का काय? ओळखताय का तुम्ही त्याला? म्हणजे तो लोकांना ओळखतोय का, तुम्ही त्याला ओळखत असाल, पण लोक आणि लोकांना लोकांच्याशी नाळ नाही ही खरी वस्तुस्थिती. आणि प्रतिनिधी आपल्याला कोण पाहिजे? आपल्यासाठी काम करणारा पाहिजे ना. बाबासाहेब आंबेडकरांनी थोडा अधिकार तुम्हाला दिला नाही आहे, त्या अधिकाराचं मोल करा तुम्ही. राष्ट्रपुरुष उगाच आपण त्यांना म्हणत नाही आहे, आणि त्याचा मोल करा तुम्ही. आणि चांगला प्रतिनिधी निवडून जर दिला तर काय होऊ शकतं हे सत्ता नसतानाच दिसतं तुम्हाला.